नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या Aamhi Balaji foundation मध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आपण एका महत्त्वाच्या आणि खूपच कमी लोकांना माहीत असलेल्या विषयावर बोलणार आहोत. पोळ्याच्या अमावस्येच्या दिवशी पिकावर फवारणी का करावी? शेतकरी बांधवांनो, अमावस्येचा दिवस हा एक असा खास दिवस आहे जेव्हा आपण योग्य नियोजन करून आपल्या पिकांना निरोगी ठेवू शकतो. तुम्ही पाहिलं असेल की अमावस्येच्या आसपास पिकांवर किडींचा, विशेषतः अळ्यांचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात वाढत असतो. यामागे एक वैज्ञानिक कारण आहे. अमावस्येच्या रात्री चंद्रप्रकाश नसतो. या अंधारामुळे अनेक किडी, विशेषतः अळ्या आणि त्यांच्या माद्या अधिक सक्रिय होतात. अमावस्येच्या रात्री अनेक पतंग आणि माद्या मोठ्या प्रमाणावर अंडी घालत असतात. ही अंडी नंतर अळ्यांमध्ये रूपांतरित होतात आणि आपल्या पिकांचं नुकसान करत असतात. म्हणूनच या काळात जर आपण योग्य फवारणी केली तर वाढणाऱ्या किडीवर वेळीच नियंत्रण आपल्याला मिळवता येतं. पोळ्याची अमावस्या आणि किडींचा वाढता धोका. शेतकरी मित्रांनो, पोळ्याच्या अमावस्येला किडींचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात वाढतो. यामागे अनेक कारणे आहेत. पोळ्याची अमावस्या साधारणतः पावसाळ्यात किंवा त्याच्या शेवटी येते. या काळात दमट हवामान आणि कमी सूर्यप्रकाशामुळे किडींसाठी अंडी घालणं आणि त्यांची संख्या वाढवणं सोपं जात असतं. यामुळे विशेषतः ज्वारी, बाजरी, मका, सोयाबीन यासारख्या पिकावर मोठ्या प्रमाणात अळ्यांचा प्रादुर्भाव हा होत असतो. या व्यतिरिक्त पोळ्याच्या अमावस्येच्या वेळेस शेतात पिकांची वाढ झालेली असते, त्यामुळे किडींना लपायला, वाढायला योग्य वातावरण मिळतं. त्यामुळे पोळ्याच्या अमावस्येच्या आधी आणि नंतर काही दिवस योग्य फवारणी करून किडींना वेळीच नियंत्रण करणं खूप गरजेचं असतं. फवारणी करताना सुरक्षा साधने वापरावीत आणि औषधांचे प्रमाण योग्य असावे हे नेहमी लक्षात ठेवावे. थोडक्यात, अमावस्येच्या काळात वाढणाऱ्या किडीवर नियंत्रण मिळवण्यासाठी योग्य फवारणी नियोजन करणे हे खूप फायदेशीर ठरतं. त्यामुळं आपण आपल्या पिकांचं होणारं मोठं नुकसान टाळू शकतो आणि उत्तम उत्पन्न घेऊ शकतो. मग आता प्रश्न येतो, नेमकी फवारणी कधी करावी? अमावस्येच्या एक दिवस आधी किंवा अमावस्येच्या दोन ते तीन दिवस पर्यंत सकाळी जेव्हा हवामान शांत असेल, थंड असेल तेव्हा फवारणी केल्यास सर्वात प्रभावी ठरतं. सोयाबीन, ज्वारी, मका आणि कपाशीसाठी काय फवारावं? सोयाबीन, ज्वारी, मक्यासाठी अमावस्येच्या आधी मक्का, ज्वारी व सोयाबीनवर खोडकिडा किंवा अळ्यांचा प्रादुर्भाव वाढू शकतो. त्यासाठी तुम्ही सॉलिसिटर किंवा कोरॅझन किंवा अँप्लिगो यासारख्या योग्य कीटकनाशकांचा वापर आपण या ठिकाणी करू शकतो. कपाशीवर याच काळात बोंडअळी, मावा आणि तुडतुड्यांचा प्रादुर्भाव वाढतो. यासाठी तुम्ही प्रोपेक सुपर किंवा अँप्लिगो अधिक रस शोषणाऱ्या किडींच्या नियंत्रणासाठी अपाचे किंवा रॉनफेन यासारख्या प्रभावी औषधांचा वापर करू शकता. तर शेतकरी मित्रांनो, पुढच्या पोळ्याच्या अमावस्येला तुम्ही तुमच्या शेतात फवारणीचं नियोजन नक्की करा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि आपल्या Aamhi Balaji foundation चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका नवीन आणि उपयुक्त माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद.